नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही म्हणाल आता ह्या चाळणीवरती अंड टाकून ही कुठली रेसिपी, हे तर तुम्हाला पुढे कळेलच, पण व्हिडिओ मात्र कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला बघा 4 अंडी घेतलेली आहे इथं, कारण आज आपण अंड्याची रेसिपी करत आहोत. आता जरा ही अंडी बाजूला ठेवूयात, पुढं काय करायचं याचं सांगतेच. तोपर्यंत ना आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये एक छोटं वाटण करून घेऊयात. त्याच्यासाठी बघा अर्धी वाटी इतकं सुकं खोबरं पातळ चिरलेलं घेतलेलं आहे. त्याचबरोबर 2 हिरव्या मिरच्या मोडून घेतल्यात, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, त्याचबरोबर एक 6 ते 7 इतक्या लसणाच्या पाकळ्या, त्याचबरोबर स्वच्छ धुतलेली एक मूठभर इतकी कोथिंबीर घातलेली आहे. आता पाणी न घालताना आपल्याला मिक्सरला याचं वाटण करून घ्यायचं आहे. बघा इथं आपलं हिरवं वाटण तयार झालं, बाजूला ठेवूयात. तोपर्यंत बघा आता आपल्याला लागणार आहे कांदा. तर कांदा तुम्हाला जर बारीक चिरता येत असेल तर चिरून घेऊ शकता. इथं ना मी रफली मोठाच कांदा चिरलेला आहे आणि जे आपलं कटर असतं ना कांदा टॅमॅटो बारीक करण्याचं चॉपर्स, त्याच्यामध्ये ना हे असं कांदा घालून एकदम बारीक बारीक चिरून घेणार आहे बरं का. तुमच्याकडे जर हे नसेल तर तुम्ही सरळ एकदम बारीक बारीक कांदा चिरून घेतला तरी चालेल, किंवा तुम्ही कांदा टॅमॅटोची प्युरी करून घेतलात अगदी तरीसुद्धा चालेल. पण बघा मला बारीक बारीक कांदा चिरून हवा होता ना, तर छान एकसारखा जसा पाहिजे तसा ह्याच्यामध्ये बारीक झाला आहे बघा कांदा. आता बारीक झालेला कांदा नाही का वाटीमध्ये काढून बाजूला ठेवला आहे. आता त्या चॉपरमध्ये ना एक मोठा रफली चिरलेला टॅमॅटो घेतला आहे, तो सुद्धा त्याच्यामध्ये घालून ना जमेल तितका बारीक चॉप करून घेणार आहे. खरंच हे खूप छान आहे बरं का चॉपर्स. तुम्हाला जर ह्याची लिंक हवी असेल ना तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. अगदी तुम्हाला 100 ते 150पर्यंत हे मिळून जाईल, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा आपला इथं टॅमॅटो पण छान बारीक झाला, आता तो सुद्धा बाजूला ठेवूयात. आता इथं का नाही आपल्याला एकसारख्या ना 4 वाट्या घ्यायच्यात बरं का. अगदी तुम्ही 2-3 वाट्या घेतलात तरी चालेल. आता जी अंडी 4 घेतलीत ना त्याच्यासाठी इथं मी 4 वाट्या घेतलेल्या आहेत. आता या वाट्यांना ना थोडंसंच तेल लावून घ्यायचं बरं का, कारण आता आपण ह्याच्यामध्ये ना अंडी फोडणार आहोत, मग ती अंडी बाहेर निघते वेळेस सहज निघावी ना म्हणून एकदम फक्त तेलाचा हात पुसला म्हणायला आपल्याला पुसून घ्यायचं आहे. आता ह्या ज्या वाट्या आहेत ना ह्या चाळणीमध्ये ठेवायच्या आहेत. आणि बघा 4 अंडी घेतलेली ना ह्या वाट्यांमध्ये आपल्याला फोडून घ्यायचे आहेत बरं का. तर तुम्ही म्हणाल वाट्यांमध्ये अंडी फोडून हे काय करताय, तर आज का नाही आपण एकदम आगळ्या वेगळ्या पद्धतीत ही रेसिपी पाहत आहोत. म्हणजेच की नेहमी नेहमी आपण अंडी उकडूनच अंड्याची भाजी किंवा अंड्याची करी किंवा अंड्याचं कालवण करतो बघा. आज जरा ही वेगळीच पद्धत वापरलेली आहे बरं का, म्हणजे दिसायला सुद्धा ॲट्रॅक्टिव्ह आणि खायला म्हणाल तर भन्नाट बरं का. आता बघा एकूण 4ही अंडी छान 4ही वाट्यांमध्ये फोडून घेतलेले आहेत वेगवेगळे. आता ही बाजूला ठेवूयात, पुढे आपण कुठे वापरायचे ते तर तुम्हाला मी सांगतेच. तोपर्यंत कढईमध्ये बघा एक साधारण 2 पळी इतकं तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये काही खडा मसाला घातला आहे, ते म्हणजे जिरे, लवंग, मिरी, दालचिनीचा तुकडा, त्याचवर एक तमालपत्र मोडून असं घातलेलं आहे.
खडा मसाला तेलामध्ये चांगला परतून झाला की आपण बघा जो कांदा एकदम रफली बारीक चॉपिंगमध्ये बारीक करून घेतला होता तो संपूर्ण इथं कांदा वापरलेला आहे. आणि कांदा चांगला गुलाबी पूर्ण रंग बदलूसपर्यंत आपल्याला परतत राहायचा आहे. गॅस मात्र आपण इथं बारीक ठेवणार आहोत, नाहीतर ना कांदा लगेच करपला जाईल म्हणून कांदा जरासुद्धा आपल्याला कच्चा ठेवायचा नाही. आता इथं अगदी कांद्याची तुम्ही प्युरी वापरलात, नंतर टॅमॅटोची प्युरी वापरलात तरीसुद्धा चालेल. बघा तुम्हाला कांद्याचा रंग बदललेला दिसत असेल, अगदी छान असा कांदा नरम झालेला आहे. आता आपण जे तयार केलेलं वाटण होतं बघा ते घालून घेऊयात. इथं सगळं वाटण घालत नाही, एक साधारण 2 ते 2.5 चमचे इतकंच घातलेलं आहे बरं का. आता ह्या कांदा अर्धवट भाजल्यानंतर ना ह्याच्यामध्ये हे वाटण टाकायचं, म्हणजे कांद्याबरोबर हे वाटणसुद्धा छान परतलं जातं आपलं. म्हणजे ह्याच्यामध्ये सुद्धा आपण आलं लसूण मिरची जे वापरली ना त्याचा कच्चापणा कमी होतो, त्याच्यामुळे छान परतून घ्यायचं. आता जो बघा टॅमॅटोसुद्धा आपण छान बारीक केला होता तो टॅमॅटो घातला. अगदी तुम्ही टॅमॅटोची प्युरी करून घालू शकता. आता ह्याच्यामध्ये काही मसाले घालून घेऊयात, ते म्हणजे चवीनुसार मीठ, त्याचबरोबर पाव चमच इतकी हळद. आता इथं आम्ही कांदा लसूण मसाला खातो ना, म्हणून इथं 1.5 चमच इतका कांदा लसूण मसाला घातला आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचं लाल तिखट खाता का नाही ते तुम्ही आवडीनुसार तिखट कमी अधिक ह्याच्यानुसार वापरू शकता. एक अर्धा चमच इतकी धना पावडर घातले आणि छान आता मसाला ना आपण परतून घेऊयात. म्हणजे ह्याच्यातलं तेल सुटूसपर्यंत का नाही आपल्याला परतत राहायचं, गॅस बारीक ठेवायचं, नाहीतर मसाला ना खाली तळाशी करपण्याची शक्यता असते म्हणून, कारण आता आपण इथं पाणी वापरलेलं नाही का नाही म्हणून गॅस बारीक ठेवून बघा एक झाकण ठेवलं होतं अर्धा मिनटासाठी. तेल छान सुटलेलं दिसत असेल बघा तुम्हाला. झाकण काढल्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची. अशी ग्रेव्हीमध्ये कोथिंबीर घातली ना तर त्याची चव छान आणखीन लागते बरं का. मस्तपैकी असं परतून झालं, हे वाटण आपलं छान परतून झालं आहे. आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाणी बघा बाजूला ना गॅसवरती मी गरम करून घेतलेलं आहे, थंड पाणी वापरायचं नाही. साधारण 1-1.5 ग्लास इतकं पाणी घेतलेलं आहे. सुरुवातीला अर्धच पाणी घालून मिसळून घेतलं आणि बाकी उरलेलं पाणी घालून घेतलं. आता तुम्ही म्हणाल खूपच पातळ खूपच पाणी घातलं, तर हा रस्सा आपला आणखीन आटणार आहे, आणखीन शिजणार आहे म्हणून संपूर्ण पाणी वापरलं. आता खाली गॅस बारीक ठेवला आहे, चाळण ठेवले आणि ज्या वाट्यांमध्ये आपण अंडी काढली होती ना त्या वाट्या एक एक करून आपल्याला ह्या चाळणीवरती ठेवायच्या आहेत. गॅस खाली बारीक ठेवायचे बरं का. आता बघा ही अंडी छान चवीला लागावी ना म्हणून ह्याच्यामध्ये थोडं थोडं चवीनुसार मीठ भरवून घेऊयात. त्याचबरोबर ना लाल तिखटसुद्धा अशा पद्धतीनेच भुरभुरून घेणार आहोत बरं का. अगदी तुम्ही अंड फेटून घेतलात तरीसुद्धा चालेल, पण इथं फेटण्याची काहीच गरज नाही. हे तुम्ही अंड आहे असं अख्खं ठेवलं ना ते दिसायला देखील आणखीन छान दिसतं आणि खायला पण भारी लागतं. आता ह्याच्यावरती मी झाकण ठेवलं ते बसत नाही म्हणून असं ताट ठेवलं आणि एक 5 ते 6 मिनटंच आपण ठेवणार आहोत, बाकी काहीच नाही. तोपर्यंत बघा आता इथं मी जीरा राईस करणार आहे. त्याच्यासाठी बासमती तांदूळ 1 वाटी इतका घेतलेला आहे. स्वच्छ 2 ते 3 पाण्यात ना हलक्या हाताने चोळून धुवायचं बरं का, जास्त दाबून चोळायचं नाही, नाहीतर हा तांदूळ तुटला जातो ना म्हणून.
तुमच्याकडे जर वेळ असेल ना तर हा तांदूळ अगदी 1 तास अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवायचा, म्हणजे हा जीरा राईस ना चांगला सुटसुटीत फडफडीत मोकळा होतो बरं का. आता माझ्याकडे वेळ 10 मिनटं होता म्हणून मी 10 मिनटं असंच ठेवणार आहे बरं का. आता हे बाजूला ठेवूयात आणि तोपर्यंत बघा एक 6 ते 7 मिनटानंतर मी पाहत आहे. आता ही आपली जी वरची अंडी आहेत ना ती बघा छान प्रकारे शिजलीत. ती कसं ओळखायचं बघा, ही वाटी आहे ना अशी उचलून बघायची, जरासुद्धा मिश्रण तुम्हाला कडेला येत नाही किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये सुरी टूथपेस्ट घालून बघू शकता, क्लीन आली की समजायचं हे छान प्रकारे अंडी शिजलेत. आता इथं अंडी शिजलेली आहेत, ह्या सर्व वाट्यांना खाली काढून घेऊयात. तोपर्यंत बघा रश्श्याला सुद्धा आपली छान खाली उकळी आलेली आहे आणि रस्सा शिजल्यामुळे बघा आणखीन थोडासा आटलेला आहे, तरीसुद्धा खूप छान आलेले हे बघा. आता तुम्हाला इतपत घट्ट आवडत असेल तर करू शकता, अगदी ह्याच्यापेक्षा पातळ हवं असेल तर आणखीन थोडंसं गरम पाणी करून ह्याच्यामध्ये घातलात तरीसुद्धा चालेल. रस्सा कितपत पातळ घट्ट असावा हे तुमच्यावर अवलंबून आहे. आता बघा ह्या वाट्यांना खाली काढून घेतल्यानंतर पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. मग आता आपल्याला ह्याच्यामधलं अंडं जे आहे ना ते वेगळं करून घ्यायचं आहे. थंड केल्यानंतर ना सहजपणे बाहेर निघलं जातं, वाट्यांना जरासुद्धा चिटकून बसत नाही. वा, बघू शकता अगदी सहजपणे हे आपलं अंडं बाहेर निघतं बरं का. तुम्ही म्हणाल वाफेवरती 5 ते 6 मिनिटामध्ये ही अंडी आपली शिजली का, तर खरंच आपण ज्यावेळेस अंडी उकडून घेतो तेव्हा जवळजवळ 10 ते 12 मिनटं लागतात. पण जर तुम्ही ही वाटीमध्ये अशी अंडी शिजवलात ना तर अगदी 5 ते 6 मिनिटामध्ये तुमची अंडी परफेक्ट अशी शिजली जातात, 1% सुद्धा अंडं कच्चं राहत नाही. बघा आता तुम्हाला व्हिडिओमध्ये समजत असेल, शेवटी तुम्हाला दाखवणारच आहे अंडं शिजलं का नाही. सर्व वाट्यांमधली अंडी ना काढून घेतलेत. वा, बघू शकता किती छान दिसतात. अगदी तुम्ही ह्याचे तुकडे करून घेतला तरीसुद्धा चालेल, जसे आपण पनीरचे करतो ना अगदी तसे. बघा अंड्याचा डील आहे तो मध्ये शिजलेला तुम्हाला दिसत असेल, म्हणजेच की आपली अंडी परफेक्ट शिजतात 5 ते 6 मिनिटामध्ये. इथं मी अंड्याची करी करत असल्यामुळे आपण ही वाफेवरती जी शिजवलेली अंडी आहे ना ह्या अशा आपण करीमध्ये सोडून घेणार आहोत. जर तुम्हाला उकडलेलं असंच अंड खायचं असेल नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी, तुम्ही दाखवल्याप्रमाणे वाटीमध्ये अंडी फोडून घेऊ शकता. आणि कढईमध्ये आता खाली आपला रस्सा उकळत होता तिथं तुम्हाला पाणी ठेवायचं आहे. वरती चाळणीवरती ह्या वाट्यांना अंडी वाफवून घ्यायचे झाकण ठेवून एक 5 ते 6 मिनटं, आणि मग तुम्ही थोड्याशा तेलावरती ना हे उकडलेलं अंड ना फ्राय करून खाऊ शकता, तरी देखील खायला भारी लागतं बरं का. आता बघा रश्श्यामध्ये अंडी सोडून घेतली, वरून थोडीशी कस्तुरी मेथी भुरभुरून घेतली, त्याचबरोबर कोथिंबीरसुद्धा घातली आणि झाकण ठेवून 1 ते 3 ते 4 मिनटं मध्यम आचेवरती शिजू दिली, म्हणजे अंड्यामध्ये आतपर्यंत रस्सा जाईल आणि ह्या अंडं खायला आणखी छान टेस्टी लागेल म्हणून. आता इथं गॅस बंद केलेला आहे आणि बघा एकदम आगळ्या वेगळ्या पद्धतीत आपली ही अंडा करी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता तुम्हाला खरं वरून ह्याच्या दिसण्यावरनं समजत असेल, मी काही वेगळी सांगायची गरज नाही. तुम्ही इतर वेळेस अंडी उकडून जी अंडा करी करता ना त्याच्यापेक्षा 101% ही अंडा करी भारी होते बरं का. कधीतरी अगदी थोड्या प्रमाणामध्ये अगदी 2 अंड्याची तुम्ही ही करी करून ना मला कमेंटमध्ये कळवा तुमच्या घरी आवडली का. तुम्ही एकदा ही जर नवीन पद्धतीत अंड्याची करी केलात ना तर अगदी घरातली मंडळी तुम्हाला पुन्हा कर म्हणल्याशिवाय राहणार नाहीत, एवढी मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते.
आता ह्याच्यासोबत तुम्ही चपाती भाकरी खाऊ शकता, पण इथं ना आपण जीरा राईस करणार आहोत पटकन असा. इथं मी कुकरमध्ये करत आहे कारण तो पटकन होईल ना म्हणून. साधारण 1-2 चमचे इतकं तेल घातलेलं आहे, अर्धा चमच इतके जिरे घातले, 2 तमालपत्रे घातले आणि 2 हिरव्या मिरच्यांना बारीक कट करून मधीतनं चिरून घेतल्या त्या घातल्या. छान प्रकारे परतून घ्यायचं आणि जो तांदूळ बघा आपण अगोदरच पाण्यामध्ये 10 मिनटं भिजत ठेवला होता, त्याच्यातलं जमेल तितकं पाणी निथळून काढायचं आहे आणि तो तांदूळ ह्याच्यामध्ये घालायचा. बासमती तांदूळ घेतलेला आहे. छान प्रकारे तेलामध्ये परतून घ्यायचा आणि नंतर साधारण एक अर्धा ग्लास इतकं गरम पाणी घातलेलं आहे, थंड पाणी घालायचं नाही, म्हणजे भाताच्या वरती थोडंसंच पाणी यायला हवं इतपत पाणी घालायचं आहे. छान प्रकारे मिसळून घेतलं. आता चवीनुसार मीठ घालूयात एक अर्धा चमच इतकं. तर ह्याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रस पिळून घेणार आहोत, जेणेकरून हा जीरा राईस ना खायला छान चविष्ट लागतो. थोडीशीच ना बारीक चिरली कोथिंबीर घातलेली आहे, सर्व मिसळून घेतलं आणि याच्यावरती झाकण ठेवून फक्त 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत बरं का. झाला इथं आपला जीरा राईस तयार. अगदी बरेच जण ना साधा भात हा शिजवून घेतात आणि नंतर अशी फोडणी घालतात, म्हणजे तेल, जिरं, मिरची, खडा मसाला, कोथिंबीर, तुम्ही त्या पद्धतीत फोडणी दिलात तरीसुद्धा चालेल. मी डायरेक्ट कुकरमध्ये फोडणी दिली, म्हणजे आपला एकाच भांड्यामध्ये इथं आपला हा जीरा राईस तयार झाला, जास्तीचा पापड पसारा न करता. 3 शिट्ट्या झाल्यात, भात खूप गरम आहे बघा, तुम्हाला दिसतच असेल. मस्त राईस आपला झालेला आहे, शिजलेला आहे आणि बघू शकता इथं जो राईस आहे ना आपला, त्याचे जरासुद्धा तुकडे झालेले नाहीत बघा. जसा बासमती तांदूळ लांब लचक असतो ना तसा अगदी छान लांब लचक आहे. मस्तपैकी डिशवरती काढून घ्यायचा आणि मस्तपैकी एक अंडं त्याचबरोबर ही करी घ्यायची. अरे वा, नक्की एकदा हा बेत करून ना मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला नक्की आवडला का, आणि आजचा व्हिडिओ कसा झाला ना ते सुद्धा सांगायला विसरू नका. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका आणि व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील. बघू शकता अंडं छान शिजलं का नाही. आणि हो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये.